नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या महाराष्ट्र दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण सिमेंट कॉन्क्रीटचा रोड कसा बनतो हे आज पाहणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
हे बघा मित्रांनो, हे सिमेंट रोड तयार झालेला आहे. हे बघा, समोर सिमेंट कॉन्क्रीटचं काम चालू आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे सिमेंट कॉन्क्रीटचा रोड बनतो. आज आपण चाललो ह्या मशीनकडे, ती कशा प्रकारे हा रोड बनवते हे आपण पाहणार आहे. हे बघा, हा फिनिशिंगसाठी रोड चिकना बनवण्यासाठी हा रंधा मारला जातो, रोडची फिनिशिंग यावी म्हणून. हे बघा, तुम्ही पाहू शकता, एक दोन्ही बाजून दोन व्यक्ती उभ्या असतात रोडला फिनिशिंग देण्यासाठी. हे बघा, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, ही जी मशीन आहे ही रोड बनवते, याला पेवर असे म्हणतात. या मशीनला पेवर असे म्हणतात. हे बघा, हा माल आहे, हा माल असा इथं जातो, ह्या मशीनमध्ये जातो आणि पाठीमागं रोड तयार होतो. हे मटेरियल ढकलण्यासाठी हे पोकलेंड आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे समोर पन्नी आथरलेली आहे खाली. आणि ही बघा, ही समोरून गाडी येते आहे, त्याच्यामध्ये मटेरियल असतंय. आता ही गाडी समोर येली इथं पोकलेनजवळ आणि पोकलेनच्या साहाय्यानं ही गाडी खाली केली जाते. हे बघा, तुम्ही पाहू शकता, पोकलेन ही गाडी खाली करते, कारण की मटेरियल जाम असतं, त्याच्यामुळं पोकलेनची आवश्यकता लागते. हे बघा, तुम्ही पाहू शकता, पोकलेन मटेरियल खाली करते आणि नंतर हे पोकलेन हे मटेरियल त्या पेवर मशीनपाशी ढकलते. हे बघा, तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे अशा प्रकारे पेवर मशीन मटेरियल घेते आणि हे अशा पाठीमागं हा रोड तयार केला जातो. हे बघा, पुन्हा तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल, अशा प्रकारे सिमेंटचा रोड हा तयार केला जातो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.